आतापर्यंत या अंतर्गत 8,000 कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत. जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली.
नमस्कार, अत्यंत महत्त्वाची व एक दिलासादायक बातमी आपल्यासमोर आली आहे. म्हणजे काय, अखेर पीक विमा आज वाटप सुरू. तसंच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पीक विमा आज जमा, पीक विमा बँक खात्यात जमा झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला. पीक विमा भरपाईचे तात्काळ वितरण सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. अनेक महिन्यांपासून थांबवलेली रक्कम जमा न झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये वाढलेली चिंता आता दूर होत आहे, कारण सरकारने तत्पर या प्रक्रियेला गतीने देण्याचा निर्णय घेतलेला आहे व सर्व तांत्रिक अडथळे दूर करून डीबीटी प्रणाली पुन्हा वेगाने कार्य करताना आणले आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील निधी आजपासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेले आहे. या निर्णयामुळे विशेष अतिवृष्टी, गारपीट व ढगफुटी प्रभावित भागातील शेतकऱ्यांसाठी मोठा श्वास मिळणार आहे. पीक विमा रक्कम अनेक महिन्यांपासून प्रलंबित असल्याने शेतकऱ्यांना कर्जफेड, नवीन हंगामाची तयारी आणि दैनंदिन खर्च सांभाळणे कठीण होत होते. परिस्थितीत गंभीरता लक्षात घेऊन शासनाने तातडीने तोडगा काढण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे मदत वितरण प्रक्रियेला नवनीत मिळाले आहे. पहिल्या टप्प्यात ज्याचे पंचनामा पूर्ण झाले आहेत आणि आता ज्याची माहिती शासनाने नोंदणी अधिकृत नोंदवली गेली आहे, असे शेतकऱ्यांना प्रदान दिले जात आहे. आज दिवसभरात मोठ्या प्रमाणावर व्यवहार होणार असून प्रत्येक बँकेला यासाठी विशेष सूचना देण्यात आल्या आहे. शासनाचे उद्देश हा आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना एका दिवसात लाभ मिळावा व तसेच मंत्रिमंडळाच्या अलीकडील बैठकीत पीक नुकसान आणि भरपाई या विषयावर विस्तृत चर्चा करण्यात आली. हवामानातील अचानक बदल, अनियमित पावसाचा पॅटर्न, गारपीट आणि ढगफुटी अनेक जिल्ह्यांमध्ये पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. यामुळे लाखो शेतकरी आर्थिक अडचणीत आले होते. शासनाने या परिस्थितीत सर्वांगीण आढावा घेऊन एक स्वतंत्र मोठा आर्थिक पॅकेजला मंजुरी दिली आहे. या पॅकेजसोबत पीक विम्याची प्रत्यक्ष रक्कम मिळणारे शेतकऱ्यांना आर्थिक स्थिती सुधारण्यास मोठी मदत होणार आहे. ही मदत शेतकऱ्यांसाठी एक महत्त्व आधार ठरणार आहे. भात पिकाच्या नुकसानीचा राज्य सरकारने विशेष उल्लेख केला आहे. काही भागात पावसाच्या जोरदार तडाख्यामुळे भात शेती उद्ध्वस्त झाली, त्यामुळे उत्पादक सर्वाधिक मदत देण्याचा निर्णय झाले आहे. सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना दोघांकडून सरकारने केंद्र व राज्य मिळणार एकत्रित मदत मोठा आधार देणार. तूर, मूग आणि उडीद या कडधान्य उत्पादक मोठा परिणाम झाला. विशेष भू हिसाब करून नीट वाटप करण्यात आले आहे. का नुकसानग्रस्त शेतकरी भागांमध्ये विशेष विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र पिकाचे मोठे नुकसान झालेले अवस्था स्पष्ट दिसते. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांना या भागात रक्कम अग्रज देण्यात आली आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात बी मिळणार आहे. धन्यवाद.